नमस्कार मित्र हो, आजचा व्हिडिओ आपण शब्दार्थ जे का खूप महत्वाचे शब्दार्थ आहेत त्यावरती बनवणार आहोत. ऍक्च्युली हे आपले जे अगोदरचे जे घटक झाले आहे त्यावरच आधारित आहे, कारण नुसते ते घटक घेऊन फायदा नाही, तर त्यातले शब्दार्थ जे आहे जे का नेहमी वापरातले आहे ते पण माहीत असणे खूप गरजेचे आहे. म्हणून यामध्ये आपण मोस्ट ऑफ प्रोनाउन्स आणि ऍडजेक्टिव्हचा वापर करणार आहोत, जे का तुम्हाला माहीत असणे खूप गरजेचे आहे. नाम बघा, आपण आधीचे जे चार घटक झालेले आहेत त्यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद म्हणजे नाऊन, प्रोनाऊन, ऍडजेक्टिव्ह आणि वर्ब असे झालेले आहेत. तर नाऊन भरपूर आहेत, त्यामुळे आपण नाऊन वरती व्हिडिओ बनवायचे म्हटले तर लाखो शब्दार्थ तयार होतील, ते आपल्याला बघायचं नाहीये. जे महत्वाचे आहे ते घेणार आहोत. प्रोनाऊन वरती जास्तीत जास्त एक साठ पासष्ट प्रोनाऊन आहेत, त्यामुळे आपण त्यांना दोन व्हिडिओमध्ये कव्हर करू शकतो. ऍडजेक्टिव्हही काही जास्त नाही, एक दोन तीनशे ऍडजेक्टिव्ह तरी तुम्ही पाठ केले तर तुम्हाला ते बोलण्यासाठी आणि लिहिण्यासाठी पुरेसे आहेत. वर्ब मात्र थोडे तुम्हाला एक सहा सातशे पर्यंत वर्ब तुम्ही जर का पाठ केले तर तुम्हाला नक्कीच इंग्लिश बोलता येईल. अधूनमधून दोन तीन व्हिडिओ असे घेऊ का त्यावरती आपण वर्ड्स म्हणजे शब्दार्थ आपण त्यामध्ये घेणार आहे जे का खूप महत्वाचे आहेत. तर चला आपण जास्त उशीर न करता सुरू करूया. मी इथे फक्त वाचतो आणि त्याचा अर्थ सांगतो आणि एक एक सेंटेन्स घेतो, कारण पूर्ण जर वाचून तुम्हाला सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि याच्यात काहीतरी सांगण्यासारखं असेल त्या ठिकाणी मी तुम्हाला थोडं एक्सप्लेन करून सांगेल. तर चला सुरू करूया. आय म्हणजे मी, I study every day, मी दररोज अभ्यास करतो. वी आपण आणि आम्ही या दोन्ही शब्दांसाठी वी वापरला जातो, जिचे उदाहरण तुम्हाला इथे दिलेली आहेत. We are going to the park, आपण पार्क मध्ये जात आहोत. यू म्हणजे तू किंवा तुम्ही, एका व्यक्तीसाठी पण यू वापरतात आणि अनेक व्यक्तीसाठी पण यू वापरतात. या मधले जे काही शब्दार्थ आहेत ते तुम्ही आधी प्रोनाउन्स या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत, परंतु आता आपण पूर्ण बघणार आहोत, त्यामुळे मी मध्ये गॅप न देता पूर्ण जसेच्या तसे घेतलेले आहे. You look great today, तू आज खूप छान दिसतोस. ही म्हणजे तो. He work in an office, तो ऑफिसमध्ये काम करतो. शी म्हणजे ती. She is my sister, ती माझी बहीण आहे. इट म्हणजे ते, वस्तू किंवा प्राणी किंवा लहान बाळासाठी हे वापरलं जातं, हे आपण प्रोनाउन मध्ये बघितलेलं आहे. It is very cold today, आज खूप थंडी आहे. पुढची स्लाइड. ते म्हणजे ते किंवा त्यांना. They are my neighbours, ते माझे शेजारी आहेत. मी म्हणजे मला. Can you hear me, तुला माझा आवाज येत आहे का? आता इथे शब्दशः जर अर्थ घेतला म्हणजे तुम्ही याचा जर लिटरल मिनिंग काढायचा म्हटलं तर तुम्ही मला ऐकू शकता का? प्रत्यक्ष आपण असं बोलत नाही की तुम्ही मला ऐकू शकता का, आपण काय म्हणतो माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय का? तर त्याच्यावरनं तुम्हाला या वाक्यावरनं असंच अर्थ घ्यायचा आहे का तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का? आपण प्रत्यक्ष त्याचा अर्थ असा होतो का can you hear me, तुम्ही मला ऐकू शकता का? परंतु तिथे आपल्याला त्याचा अर्थ असा घ्यायचा आहे का तुम्ही माझा आवाज ऐकू शकता का?
त्यानंतर अस म्हणजे आम्हाला व आपल्याला. She invited us to the party. तिने आम्हाला पार्टीला बोलावलं. हिम म्हणजे त्याला. I called him yesterday. मी त्याला काल फोन केला. आता कॉल्ड म्हणजे इथे फोन म्हणून त्याचा उपयोग झालेला आहे. तुम्ही इथे कॉल्डच्या ऐवजी फोन हा सुद्धा शब्दार्थ वापरू शकता. फोनचा अर्थ पण फोन करणे असाच होतो, त्यामुळे तुम्ही I phone him yesterday असं सुद्धा म्हणू शकता. हर म्हणजे तिला. I met her at the station. ती मला स्टेशनवर भेटली. आता तुम्ही म्हणणार की इथे ऍट का वापरलेलं आहे, इथे ऑन the station असं का नाही वापरलं? तर इन the station किंवा ऑन the station याच्यासाठी नाही की ज्यावेळेस फक्त आपल्याला एखाद्या जागेचं फक्त ठिकाण सांगायचं असलं की बाबा मी स्टेशनवरती भेटलेलो आहे, तर तुम्हाला ऍटच वापरावं लागतं. पण स्पेसिफिक जागा दाखवायची असेल तर जर तुम्हाला म्हणायचं आहे की वेटिंग रूम मध्ये भेटलो आम्ही, तर त्यावेळेस तुम्ही इथे काय म्हणणार, I met her in the meeting room. Specific जागा दाखवायची तुम्हाला त्या स्टेशनवरची. वेटिंग रूम किंवा मीटिंग रूम असे जर तुम्हाला दाखवायचं असेल तर तुम्ही स्पेसिफिक जागा दाखवायची असली तर इन वापरू शकता. परंतु जर फक्त तुम्हाला रेल्वे स्टेशन असं सांगायचं आहे तर तुम्ही फक्त ऍट the station असं म्हणू शकता किंवा तसंच म्हणायचं आहे. देम म्हणजे त्यांना. We saw them at the mall. इथे पण तसंच आहे की त्यांना फक्त तुम्हाला सांगायचं आहे की मॉलच्या परिसरामध्ये आम्ही कुठेतरी भेटलो. त्यांना एक्झॅक्ट सांगायचं नाही का तुम्ही गेटवर भेटला का मध्ये भेटला, फक्त आम्ही मॉल जवळ भेटलो एवढं जर सांगायचं असलं तर ऍट the mall. आणि जर तुम्हाला स्पेसिफिक जागा दाखवायची असली मग किंवा इतर जे काही प्रिपोजिशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही ते दाखवू शकता. त्यानंतर माय, बेसिकली आता हे इथे ऍडजेक्टिव्ह आहेत जे का पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणून ओळखले जातात. This is my laptop. आता याच्यावरती थोडं लक्ष असू द्या, फक्त आता एवढं लक्षात असू द्या. पुढच्या स्लाइडमध्ये मी थोडक्यात तुम्हाला याच्याशी संबंधित काही दाखवतो की जे बिलकुल याला मिळते जुळते असतात पण त्यांचा उपयोग मात्र वेगळा असतो. हे पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहेत, ते प्रोनाउन्स असतात, ते कसे असतात ते आपण पुढे बघणार आहोत. फक्त आता एवढं तुम्ही लक्ष ठेवा. आता माय म्हणजे माझा, माझी, माझे. This is my laptop. इथे बघा की लॅपटॉप हे नाऊन आहे आणि माय हे त्या नाऊनच्या अगोदर आलेलं आहे, म्हणून लॅपटॉप या नाऊन बद्दल माय हे माहिती सांगते, म्हणून हे इथे ऍडजेक्टिव्ह आहे. कोणता लॅपटॉप, कोणाचा लॅपटॉप, माय वरून त्याची आयडेंटिटी होते की तो माझा लॅपटॉप आहे, त्यामुळे हे लॅपटॉप हे नाम आहे आणि या नामाबद्दल माय हे माहिती सांगते, म्हणून हे पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. हे माझा लॅपटॉप आहे. त्यानंतर आवर म्हणजे आमचं किंवा आपलं. Our school is nearby. आमचं, सॉरी इथे आमचं झालेलं आहे, इथे आमची शाळा जवळच आहे असं तुम्हाला वाचायचं आहे, आमची करून घ्यायचं इथं.
आता हे पण पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे, कारण शाळा ही नाम आहे आणि अवर म्हणजे आमची शाळा असं म्हणायचं आहे, म्हणजे त्यावरून ती शाळेची मर्यादा कमी होते आणि ती आयडेंटिफाय होते की ती कोणत्या शाळेबद्दल आपण बोलत आहोत. आमची शाळा म्हणजे आमच्या शाळेबद्दल, म्हणून इथे अवर हे ऍडजेक्टिव्ह आहे. युअर हे पण तसंच ऍडजेक्टिव्ह आहे. याच्या थोडंसं रचनेवरती लक्ष ठेवा की वाय ओ यू आर हे युअर आहे आणि ते युअर्स असते, Y O U R S पुढे जे येणार आहे ते युअर्स असते, म्हणून हे थोडं इथे रचनेवर लक्ष ठेवा. हे पण पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणूनच वापरलं गेलेलं आहे. Your idea is great, idea हे नाम आहे आणि त्याबद्दल कोणती आयडिया बद्दल, तर your idea म्हणजे तुझी कल्पना छान आहे, कल्पना हे नाम आहे आणि त्या नामाबद्दल युअर हे माहिती सांगत आहे, म्हणून हे पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह आहे. हर तिचं किंवा तिची, Her phone is on the table, तिचा फोन टेबलावर आहे. आता इट, इथे बघा तुम्हाला या एसच्या अगोदर कधी कधी तुम्हाला अपोस्ट्रॉफ दिसेल, तर त्याचा अर्थ इट्स नाही घ्यायचा, हे इट्स आहे ते it is आहे, ते संक्षिप्त रूप असते त्याचं, जे अपोस्ट्रॉफ दिल्यानंतर एस दिलेला असतो, परंतु हे इट्स आहे, हे एखाद्या निर्जीव घटकाची माहिती सांगत असते की निर्जीव घटकाचा एखादा पार्ट, असं जर तुम्हाला दर्शवायचं असेल की निर्जीव घटकाचा एखादा भाग, सजीव घटकाबद्दल तर आपण हर, युअर हे वापरतो, आपल्याला आता मनुष्य आहे आपण माय म्हणजे माझं आपण म्हणतो, परंतु जर आपल्याला मोबाईलचं किंवा कारचं असं जर काही म्हणायचं असेल तर त्यावेळेस आपण इट्स वापरतो. इथे बघा उदाहरण दिलेलं आहे, हे उदाहरण घेऊ आपण म्हणजे तुमच्या लक्षात येईल. The phone lost its signal, आपण कशाबद्दल बोलतोय, फोन बद्दल, आणि फोनने त्याची म्हणजे हा निर्जीव घटक आहे फोन, म्हणून त्याच्या किंवा त्याची असं जर आपल्याला म्हणायचं असेल निर्जीव घटकाबद्दल तर त्यावेळेस इट्स वापरतात. तर हे इथे लक्षात ठेवा ठेवायचं आहे तुम्हाला. आता देअर म्हणजे त्यांचं, Their car is new, त्यांची कार नवीन आहे. हे जे मी तुम्हाला माय आणि युअर वगैरे ते बोललो होतो, आता त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. ते अगोदरचे ऍडजेक्टिव्ह होते, परंतु हे प्रोनाउन्स आहेत. आता याचा वापर कसा होतो याच्याकडे थोडं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. माइन म्हणजे याचा पण अर्थ तसाच होतो, माझा, माझी, माझे. This pen is mine, लक्षात ठेवा की माइन कधीही शेवटी वापरलं जाते आणि कधीही क्रियापदानंतरच येते. इथे इज या क्रियापदानंतर आलेला आहे आणि त्याचा अर्थ तसाच होतो की जसं आपल्याला आता एक दुसरं वाक्य दुसऱ्या स्वरूपात हे वाक्य जर बोलायचं असेल तर दिस is my pen असं पण म्हणू शकतो, परंतु त्यावेळेस जे माय वापरलेलं असेल ते त्या पेनच्या अगोदर वापरलेलं असेल आणि पेन हे नाम आहे आणि माय त्यावेळेस ते ऍडजेक्टिव्ह आहे, परंतु इथे ते ऍडजेक्टिव्ह नसून इथे प्रोनाउन्स आहे, कारण हे आपण क्रियापदाच्या नंतर वापरलेलं आहे. माइन.
This pen is mine म्हणून अर्थ जरी सारखा होत असला तरी त्यांची जागा वेगळी आहे आणि त्यांचं स्वरूपही वेगळं आहे. सेम तसंच आपण युअर बघितलं होतं, ते पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह होतं आणि हे युअर्स जे आहे हे प्रोनाउन्स आहे. बघा याचा पण वापर शेवटीच केलेला आहे. इथे त्याला प्रश्नार्थी बनवला. आपण हे खालचं वाक्य बघूया, म्हणजे याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. That seat is yours म्हणजे ते तुझी सीट आहे. जरी युअरचा अर्थ तुझा, तुझी, तुझे होत असलं तरी ते पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह असते, कारण ते सीट या नामाच्या अगोदर वापरलं जाते. परंतु इथे हे सीटच्या म्हणजे नामाच्या नंतर तर आहेच, पण क्रियापदाच्या नंतर आहे. मेन हेच लक्षात ठेवायचं की क्रियापदानंतरच असे प्रोनाउन्स वापरले जातात आणि त्यावेळेस त्यांना प्रोनाउन्स म्हणायचे आहेत. हिस, आता हिस बद्दल एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा का तिथे पण हिस होतं आणि इथे पण हिस होतं. आता मागच्या वेळेस युअरच्या इथे युअर होतं, इथे युअर्स आहे, इथे माय होतं तिथे माइन आहे, पण हिस त्यावेळेस पण हिस होतं आणि ह्या वेळेस पण हिसच आहे, फक्त त्याची जागा बदललेली आहे. त्यावरून तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे का ते ऍडजेक्टिव्ह आहे का प्रोनाउन आहे. तर दिस जॅकेट is his म्हणजे हे त्याचं जॅकेट आहे. यावरून याची जागा जी आहे शेवटी आलेली आहे, यावरून तुम्हाला समजून जायचं हे का की हे प्रोनाउन आहे. परंतु जर का असं असतं दिस is his jacket म्हणजे जॅकेट नंतर आणि हिस अगोदर असतं तर आपण त्याचं पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणून वापर केलेला असता, कारण ते जॅकेट बद्दल माहिती सांगत असतं. ते क्रियापदाच्या नंतर आलेलं आहे आणि शेवटी आलेलं आहे म्हणून ते इथे प्रोनाउन आहे. हे इथला हा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. हर्स, तिथे हर होतं, इथे हर्स आहे, बाकी सेम वरच्या प्रमाणेच आहे. देअर्स, इथे देअर होतं, इथे देअर्स आहे, हे पण सेम तसंच आहे. That car is theirs, हे लक्षात ठेवायचं मेन त्याचं का व्हर्ब नंतर जर आलं तर ते प्रोनाउन असतं. आता मायसेल्फ, जनरली आपल्याला आपल्या एखाद्या कार्यावरती आपल्याला स्वतः जर जोर दाखवायचा असेल तर असे शब्द सेल्फ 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 असे शब्द वापरले जातात. माय सेल्फ म्हणजे मी स्वतः, I fix it myself, मी स्वतः केलंय. आपल्याला ज्यावेळेस गर्वाने आपण काही एखादी गोष्ट म्हणतो ना, तर तशा जे वाक्य तुम्हाला बोलायचे असतील त्यावेळेस माय सेल्फ असे शब्द वापरायचे असतात. Your self म्हणजे तुम्ही स्वतः किंवा तू स्वतः. Take care of yourself म्हणजे तुझी स्वतःची काळजी घे. हिमसेल्फ म्हणजे त्याला स्वतः. He clean the room himself, त्याने स्वतः रूम साफ केली. जनरली तो म्हणजे करत नसेल आणि आज केली म्हणून ते आश्चर्य व्यक्त होते तिथे. त्या असे जे वाक्य असतात ते त्यावेळेस असे शब्द वापरले जातात. It self म्हणजे हे निर्जीव वस्तूबद्दल असणार आहे किंवा मग प्राण्याबद्दल असणार आहे. The cat wash itself, मांजरीने स्वतःला चाटलं. आता इथे चाटलं आहे आणि इथे आपण वॉश केलेलं आहे, तर एक लक्षात ठेवा का मांजर कधी स्वतःला चाटून स्वच्छ करते, ती काही आंघोळ साबण वगैरे लावून करत नाही.
ते स्वतःला चाटूनच स्वच्छ करते. म्हणून इथे लिक हा शब्द न वापरता त्याचा अर्थ चुकीचा निघाला असता. इथे वॉश केलेला आहे कारण ती स्वतःला चाटूनच स्वच्छ करते. म्हणून the cat wash itself, तिने म्हणजे मांजरीने स्वतःला चाटलं किंवा स्वतःला स्वच्छ केलं. आता इथे our self म्हणजे आम्ही स्वतः किंवा आपण स्वतः असं ज्यावेळेस आपल्याला उपयोग करायचा आहे त्यावेळेस आपण our self असा शब्द वापरायचा आहे. We prepared our self, आम्ही स्वतःची तयारी केली. तर असे हे जे सर्व शब्द आहेत तुम्हाला एक्झॅक्ट पाठ करायचे आहेत. सुरुवातीला तुम्ही यांची रचना जरी नाही लक्षात राहिली तरी काही हरकत नाही, पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आपण पुढे जसे जसे शब्द येणार आहोत किंवा जसे जसे वाक्य येतील त्यानुसार आपण मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. सुरुवातीला फक्त तुम्ही हे मेन आहे का त्यांचे अर्थ लक्षात ठेवणे गरजेचे आहे आणि पुढे वाक्यात तुम्हाला एकदा का वाक्य बनवायला सुरुवात केली आपण का तुम्हाला ऑटोमॅटिक समजेल किंवा मग ज्यावेळेस आपण अशी वाक्य येतील त्यावेळेस मी एक्सप्लेन करणारच आहे. पुढचा व्हिडिओ आपण लवकरच शेअर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.